अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणावीसमध्ये शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या उत्तम कामगिरीमुळे व प्रभावी अंमलबजावणीमुळे शिरपूर शहराने नाशिक विभागात प्रथम क्रमांक पटकावला आहे. विशेष बाब म्हणजे केंद्र शासनाने शिरपूर शहराला संपूर्ण पश्चिम भारतात एकोणचाळीसावे व संपूर्ण भारत देशात एकोणपन्नासावे उत्कृष्ट शहर घोषित केले असल्याने शिरपूरकरांची मान उंचावली आहे. ही बाब शिरपूरच्या सर्व नागरिकांसाठी अभिमानाची व भूषणावह आहे, असे लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ जयश्रीबेन अमरीशभाई पटेल, उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी सांगितले. माजी शालेय शिक्षण व युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून सर्वांना हेवा वाटावा असे शिरपूर शहर बनवण्याचा नेहमीच यशस्वी प्रयत्न केला असून शहरवासियांनी देखील वेळोवेळी त्यांना साथ दिली आहे. स्वच्छ, सुंदर व हरित शिरपूर हे अनेक चांगल्या सोयी सुविधांमुळे अनेकांनी आपल्या पसंतीचे शहर म्हणून नेहमीच प्राधान्य दिले असल्याचे दिसून आले आहे. शिरपूर शहर उत्कृष्ट जाहीर झाल्याने लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ जयश्रीबेन अमरीशभाई पटेल, उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, सर्व नगरसेवक व सर्व नगरसेविका, मुख्याधिकारी अमोल बागुल, प्रशासकीय अधिकारी संजय हसवानी, नगर अभियंता माधवराव पाटील, नोडल ऑफिसर सागर कुलकर्णी, स्वच्छता परीक्षक जितेंद्र अहिरे, आरोग्य सहाय्यक दीपाली साळुंखे, सर्व अधिकारी कर्मचारी यांनी आनंद व्यक्त केला.